नाशिकरोड शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने शिवजयंती उत्सवाची 1 ते 1.5 महिन्यांपासून जय्यत तयारी सुरू आहे. नाशिक रोड व जेल रोड परिसरात भव्य स्टेज उभारले जात आहे. नाशिक रोड परिसरातील प्रत्येक पददीपावर भगवे झेंडे लावण्यात आले आहेत. सौभाग्यनगर ते दसक, सिन्नर फाटा ते उपनगरपर्यंत विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. उड्डाण पुलावरही रोषणाई करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात दिनांक 24 फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्याचे पोस्टर्स लावण्यात आले आहेत. गेल्या 3 वर्षांपासून सर्व पक्षीय आणि सर्व धर्मीय एकत्र येऊन शिवजन्मोत्सव साजरा केला जातो.
नागरिकांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष विशाल संगमनेरे, कार्याध्यक्ष मनोज ठाकरे, उपाध्यक्ष विजय कदम, विजय खरजोल, खजिनदार योगेश निसाळ यांनी केले. नाशिक रोड सभापती व शिवजयंती जन्मोत्सव समिती अध्यक्ष विशाल संगमनेरे यांनी स्वखर्चाने जेलरोड परिसरात शिवपुतळ्यासमोर भगव्या झेंड्यांचा स्तंभ उभारला आहे. यावेळी शिवरायांची आकर्षक चित्रे लावून कार रॅली काढण्यात आली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.